मी खरं तर अयोध्येला जाणार याचा जो मला जो विचार माझ्या मनामध्ये होता, रामजन्मभूमीचं दर्शन घेणं हे आलंच, परंतु मला असं वाटतं तुमच्यापैकी अनेक जण त्यावेळेला जन्माला देखील आलेले नसतील. तेव्हा आजच्यासारखी चॅनल्स नव्हती, त्यावेळेला एकच दूरदर्शन एवढं एकच चॅनल होतं आपल्याकडे भारतामध्ये. आणि त्या दूरदर्शनवरती आत्ताच्या काही चॅनलचे काही कोणी आहेत काही पत्रकार वगैरे, ते त्यावेळेला न्यूज रील्स चालवायचे. एक अर्ध्या अर्ध्या तासाच्या काही गोष्टी यायच्या आणि ते मग ते दूरदर्शनच्या वरती ते दाखवायचे. मला आजही आठवते, माझ्या डोळ्यासमोर ती अजूनही ते चित्र उभं आहे, ज्या वेळेला मुलायमसिंग सरकार ज्या वेळेला तिकडे होतं उत्तर प्रदेशमध्ये, ज्या वेळेला भारतातनं सगळ्या ठिकाणाहून ज्या वेळेला कारसेवक अयोध्येला गेले होते, त्यावेळेला आपल्या त्या सर्व कारसेवकांना ठार मारण्यात आलं होतं. आणि त्या सगळ्या कारसेवकांची प्रेतं ही त्या शरयू नदीमध्ये तरंगताना मी त्याची व्हिज्युअल्स पाहिली होती. मला रामजन्मभूमीचं दर्शन तर घ्यायचं होतंच, प्रश्नच नाही, पण जिथे माझे कारसेवक गेले, जिथे त्यांना मारलं गेलं, ती जागा पण तिकडे अयोध्येला आहे, त्याचंही दर्शन मला घ्यायचं होतं. असो, राजकारणामध्ये भावना समजत नसतात अनेकांना, नाही समजल्या नाही समजल्या.